Shree Swami Samarth. नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचे आपल्या करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, यावेळी दोन हजार चोवीसमध्ये देव उठणी एकादशी बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला साजरी केली जाईल. मित्रांनो, आम्ही तुम्हाला अशी दुर्मिळ माहिती देणार आहोत की खरोखरच तुम्ही देव उठणी एकादशीच्या दिवशी हा उपाय केल्यास भगवान श्री कृष्णाची कृपा तुमच्यावर होईल आणि तुम्ही धनवान व्हाल. तुम्ही धनवान झाला नाहीत तर मला सांगा. चला तर मग जाणून घेऊयात की देव उठणी एकादशीच्या दिवशी गुपचूप गाईला कोणती छोटीशी वस्तू खाऊ घातली तर करोडपतीच नाही तर अरबपतीही होऊ शकता. सर्व संकटे आणि अडथळ्यांपासून मुक्तता मिळेल, पितृदोष त्वरित समाप्त होईल. तुमच्या घरात वर्षभर अन्न आणि धनाचे भंडार भरलेले राहील. असे म्हणा की तुमच्याकडे इतकी संपत्ती असेल की तुम्ही पैशावर राज्य कराल, बँक बॅलन्स वाढतच जाईल. तुमच्या घरातील उत्पन्न कधीच संपणार नाही, ते फक्त वाढतच जाईल. सर्व दुःख, संकट आणि अडचणी दूर होतील आणि सर्व सुख तुमच्या पावलांवर येतील. जर तुम्ही ही एक छोटी आणि खास वस्तू गुपचूप गाईला खाऊ घातली तर तात्काळ तुमच्या जीवनातील गरिबी संपून जाईल. गोमाता जी तेहतीस कोटी देवी देवतांना धारण करते, तिची कृपा ज्या व्यक्तीवर राहते त्या व्यक्तीच्या घरी कधीच अन्न, धन किंवा वस्त्राची कमी होत नाही. त्यांच्या घरी धान्याचे भंडार भरलेले राहतात. देव उठणी एकादशीच्या दिवशी हा उपाय केल्याने व्यक्तीच्या जीवनातील गरिबी तात्काळ संपून जाते. तर मित्रांनो, कोणते कोणते गोमातेचे खास आणि महत्त्वाचे उपाय आहेत जे देव उठणी एकादशीच्या दिवशी करायला पाहिजेत? मित्रांनो, शास्त्रांमध्ये, वेदांत आणि पुराणांमध्ये स्पष्ट लिहिले आहे की देव उठणी एकादशीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचे आशीर्वाद मिळवण्याचा सर्वोत्तम दिवस असतो. या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी खूपच प्रसन्न मुद्रेमध्ये असतात आणि आपल्या दोन्ही हातांनी भक्तांवर कृपा करतात. एक मान्यता आहे की देव उठणी एकादशीच्या दिवशी चंद्र इतर दिवसांच्या तुलनेत अधिक तेजस्वी असतो. असे म्हटले जाते की देव उठणी एकादशीच्या दिवशी विश्राम घेत असलेले भगवान सर्व निद्रेतून मुक्त होऊन कुठल्या तरी रूपात पृथ्वीवर येतात. देव उठणी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि तुलसी मातेची पूजा केली जाते. जर तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्या माहितीसाठी सांगते की एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्रग्रहाची स्थिती चांगली असेल तर त्या व्यक्तीचे भाग्य नेहमी त्याच्या सोबत असते. तो व्यक्ती ज्या कार्याला हात घालतो त्या कार्यात त्याला यश मिळते. याच कारणास्तव देवउठणी एकादशी पूजेला हिंदू धर्मात खूप विशेष आणि महत्त्वाचे स्थान आहे. तुमच्या माहितीसाठी सांगते की नोव्हेंबर बारा देवउठणी एकादशी पूजेच्या दिवशी बावन्न प्रकारचे शुभ योग बनत आहेत, जसे की लक्ष्मी योग, ग्रह योग, नक्षत्र योग आणि अमृत सिद्धी योग. देव उठणी एकादशीच्या दिवशी संपूर्ण दिवसाचे व्रत करणे आवश्यक आहे. या दिवशी भगवान विष्णू आणि शालिग्राम महाराजांचा आशीर्वाद मिळतो. देवउठणी एकादशी तिथीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तात उठावे, पवित्र नदीत स्नान करावे आणि संपूर्ण दिवसाचे व्रत करावे.
त्याचबरोबर या दिवशी जर तुम्ही ज्योतिषशास्त्र आणि तंत्रशास्त्राच्या अनुसार गायीचा हा उपाय विधिवत करून घेतला तर भगवान विष्णू आणि शालिग्राम महाराजांचा अमर्याद आशीर्वाद तुम्हाला मिळेल. भगवान विष्णूंच्या कृपेने तुमचे नवग्रह तुमच्या पक्षात येऊ लागतील. तुमच्या राहू केतूची दशा चांगली होईल, कारण एखाद्या व्यक्तीच्या जीवनाच्या भाग्यावर राहू केतूचा नियंत्रण भगवान कृष्णाच्या हातात असतो. दुसरीकडे हा उपाय केल्यानंतर तुमच्या जीवनात धनाचा प्रवाह सुरू होईल. तुमच्या जीवनात येणाऱ्या धनात वाढ आणि संपन्नता होईल आणि तुम्हाला तुमच्या आर्थिक सर्व कष्टांपासून मुक्ती मिळेल. कारण मित्रांनो, जर माता लक्ष्मी एखाद्या व्यक्तीला आशीर्वाद देत असतील तर त्या व्यक्तीला करोडपती होण्यापासून कोणतीही ताकद थांबवू शकत नाही. आता तुम्ही विचार करत असाल की गायीला असे काय खाऊ घालावे आणि असा कोणता उपाय करावा ज्यामुळे तुम्हाला भगवान विष्णू आणि शालिग्रामजींचे आशीर्वाद मिळू शकतात. मित्रांनो, तुम्ही पाहिले असेल की जेव्हा तुमच्या घरात दिवाळी किंवा धनतेरसची पूजा होते तेव्हा तुमचे घरचे लोक गोमातेची पूजा नक्कीच करतात. मित्रांनो, तुम्हाला हा उपाय देव उठणी एकादशीच्या दिवशीच करावा लागेल आणि हा एक अतिशय सोपा उपाय आहे. संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुमच्या घरात सदैव अन्न आणि धन भरलेले राहील आणि जीवनातील सर्व दुःख, वेदना, संकट आणि अडचणी दूर होतील. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक खास आणि महत्त्वाची गोष्ट सांगू इच्छिते जी तुम्ही या दिवशी गायीला नक्कीच खाऊ घालायला हवी. मित्रांनो, तुमच्या फायद्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. जर तुम्ही आजची ही व्हिडिओमध्येच बघितली किंवा स्किप करून पाहिली तर खात्री बाळगा की तुम्हाला जीवनात कधीही यश मिळणार नाही. ना पूजा फळ देईल, ना भगवान विष्णू आणि शालिग्राम महाराजांचे आशीर्वाद मिळतील. म्हणून व्हिडिओ संपूर्ण पहा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही गोमातेशी संबंधित उपाय सांगत आहोत. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख, वेदना, संकट दूर होतील आणि तुमच्या यशामध्ये येणाऱ्या सर्व अडथळ्यांपासून तुम्हाला मुक्ती मिळेल. असे म्हणता येईल की तुमच्या जीवनात अपार धन, सुख येईल आणि धनाशी संबंधित समस्या कधीच राहणार नाहीत. तुमचे जीवन समर्थ आणि धनप्राप्तीस पात्र बनेल आणि जीवनात सदैव अन्न आणि धनाचे भंडार तुमच्या घरात भरलेले राहतील. तुमच्या घरात अन्न किंवा वस्त्रांची कधीच कमी होणार नाही. तर मित्रांनो, जर तुम्ही अद्याप कमेंटमध्ये जय गोमाता, जय श्री हरी विष्णू लिहिले नसेल तर ते नक्कीच लिहा. आजची व्हिडिओ संपूर्ण पहा. जर तुम्हाला हवे असेल की तुमच्या कुटुंबावर सदैव गोमातेची, पितरांची आणि देवी देवतांची कृपा राहावी तर व्हिडिओ संपूर्ण पाहून जाणे खूपच फायदेशीर ठरेल. हा व्हिडिओ पाचशे वर्षांनंतर अशा दुर्मिळ संयोगात तयार केला गेला आहे. जर तुम्हाला लाभ मिळवायचा असेल आणि सात पिढ्यांपर्यंत कोणत्याही प्रकारची कमी न राहावी असे वाटत असेल तर हा व्हिडिओ संपूर्ण पाहून जा. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय लाभदायक आहे. मित्रांनो, व्हिडिओ पुढे सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये खऱ्या मनाने जय गोमाता लिहा.
गोमातेची कृपा तुमच्या आणि तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, जेणेकरून इतर लोक देखील या व्हिडिओच्या माध्यमातून लाभ मिळवू शकतील. हे उपाय केल्याने तुमच्या जीवनात सदैव धन, सुख आणि संपत्तीची प्राप्ती होईल. म्हणून हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून इतरांचेही भले होईल. तुम्हाला सांगते की या दिवशी तीर्थ खूपच फलदायी मानला जातो. जर तीर्थस्थानी जाऊन पवित्र नदीत स्नान करणे शक्य नसेल तर तुम्ही घरच्या आंघोळीच्या पाण्यात गंगाजलाचे काही थेंब टाकून स्नान करा. तसेच स्नान झाल्यावर सर्वप्रथम तुमच्या घरातील पूजेचे स्थान स्वच्छ करा आणि जिथे शालिग्राम महाराज स्थापित आहेत तो स्थान देखील स्वच्छ करा. यानंतर तुम्ही विष्णू भगवान आणि शालिग्राम महाराजांसाठी जे काही भोग तयार केले आहेत ते त्यांना अर्पण करा. यानंतर तुमच्या हातात तांदूळ आणि हळद घेऊन परिक्रमा करा. परिक्रमा पूर्ण झाल्यावर दोन्ही हातांनी नमस्कार करून त्या तांदुळांना आणि हळदीला भगवान विष्णू आणि शालिग्राम महाराजांना अर्पण करा आणि तुमची मनोकामना व्यक्त करा. पूजा पाठ पूर्ण झाल्यानंतर दीपदान केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आणि विशेष आहे आणि तो अत्यंत शुभ फलदायी मानला जातो. देवउठनी एकादशी पूजेच्या दिवशी पिंडदान केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि त्यांना मोक्ष प्राप्त होतो. तुम्हाला सांगते की यावर्षी देवउठनी एकादशी पूजेबरोबरच भगवान शनिदेवांची पूजा करायलाही विसरू नका. या दिवशी जर तुम्ही हनुमानजी आणि मंगळ देवतेसह भगवान शनिदेवांची पूजा केली तर मंगळ ग्रहाशी संबंधित दोष दूर होतो. यामुळे व्यक्तीच्या जीवनात धन, सुख आणि संपत्तीची प्राप्ती होते आणि त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. मित्रांनो, गायीसंबंधित उपाय सांगण्यापूर्वी एक अन्य उपाय सांगते. या उपायासाठी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली पिठाचा चौमुखी दिवा बनवा. दिव्यात चार वाती लावा आणि मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. दिव्यात लाल दोऱ्याची वात ठेवा आणि चारही वाती पेटवा. त्यासोबत मध्ये दोन साबूत लवंगा ठेवा. मग बघा कसे चमत्कार तुमच्या जीवनात होते. संध्याकाळी हा दिवा लावून मनोकामना मागा. मित्रांनो, हा गौमाता संबंधित उपाय अतिशय प्रभावशाली आहे. हा उपाय नक्की करा. या उपायाचा तुम्हाला खूप फायदा होईल. आता आपण गौमातेच्या त्या उपायांबद्दल बोलू जे केल्याने व्यक्तीला सात पिढ्यांपर्यंत बँक बॅलन्सची कमी होत नाही, दुःख, दर्द आणि संकट दूर होतात आणि सर्व सुख व्यक्तीच्या पावलांवर येतात. तर मित्रांनो, या दिवशी गौमातेची पूजा नक्कीच करा. जो भोग तयार केला आहे त्यातील दोन पुऱ्या गोमातेला नक्कीच खाऊ घाला. कोरडी पुरी खाऊ देऊ नका. पुरीवर मिठाई, भाजी, हलवा जे काही बनवले आहे ते गौमातेला नक्कीच खाऊ द्या. प्रत्येक मांगलिक कार्यात गौमाता किंवा तिच्याशी संबंधित वस्तू जसे गाईचे शेण, गोमूत्र, गाईचे दूध किंवा गाईच्या दुधापासून बनवलेले तूप नक्कीच समाविष्ट करा. यामुळे पुण्याची प्राप्ती होते. सनातन परंपरेनुसार ज्या घरात गाय असते त्या घरातील सर्व वास्तुदोष आपोआपच संपुष्टात येतात, कारण पंचगव्याशिवाय कोणतेही पूजा पाठ आणि हवन यशस्वी होत नाही.
मित्रांनो, महिन्यातून एकदा कुटुंबासह गोशाळेत जाण्याचा नियम नक्कीच बनवा आणि गायींना हिरवा चारा खाऊ घाला. यामुळे सर्व वास्तुदोष शांत होतात. उन्हाळ्यात गौमातेला पाणी पाजावे आणि हिवाळ्यात गूळ नक्कीच खाऊ घालावे. लक्षात ठेवा की धनपूजेच्या दिवशी गौमातेला गूळ नक्की खाऊ घालावा. उन्हाळ्यात गाईला ओले गवत खाऊ देऊ नका. गौमाता जी तिच्या शरीरावर अनेक देवी देवता धारण करते, तिच्याशी संबंधित अनेक शुभ आणि अशुभ संकेत असतात. जसे गाईचे दूध काढताना जर गाय ठोकर मारून संपूर्ण दूध सांडून देत असेल तर ते अपशकून मानले जाते. जर प्रवासाला निघताना गाय तिच्या वासराला दूध पाजताना दिसली तर तो शुभ संकेत आहे आणि प्रवास नक्कीच यशस्वी होईल. प्रवासाला जाताना गायीचे आवाज ऐकणे आणि रात्री गायीचे हंबरणे हे देखील शुभ असते. मित्रांनो, लक्षात ठेवा की गायीसोबत चुकीचे वर्तन करू नका. गायीला राष्ट्रीय प्राणी बनवण्याची आणि तिला मूलभूत हक्क देण्याची चर्चा सुरू आहे. गाय आपल्या संस्कारांचा महत्त्वाचा भाग आहे आणि जेव्हा ती दूध देणे थांबवते तेव्हा लोक तिला तिच्या नशिबावर सोडून देतात, जे चुकीचे आहे. रस्त्यांवर आणि गल्लीबोळांमध्ये फिरत असताना गोवंशाला कधीकधी लोक काठीने मारतात तर कोणी त्यांच्यावर पाणी फेकतात. अनेकदा त्यांना लागते आणि कधीकधी आजारी होऊन बिचारी गाय मरून जाते. अशावेळी गरज आहे की आपण शास्त्रांमध्ये गायीबद्दल काय म्हटले आहे आणि आपला व्यवहार कसा असावा हे जाणून घ्यावे. मित्रांनो, गायीला कधीही मारू नये. शास्त्रांमध्ये गायीला मातेसमान मानले आहे आणि गायीला मारणारा म्हणजे मातेला मारणाऱ्या माणसासारखा पापाचा भागीदार ठरतो. असे लोक नरक लोकात वर्षानुवर्षे कष्ट भोगतात आणि पुढच्या जन्मात त्यांना पशुयोनी प्राप्त होते. गौतम मुनींनी एकदा चुकून गायीला काठीने मारले होते, ज्यामुळे त्या गायीचा मृत्यू झाला. या पापातून मुक्त होण्यासाठी गौतम मुनींना वर्षानुवर्षे तपश्चर्या करावी लागली. भगवान श्रीकृष्णानेही बैलाच्या रूपात आलेल्या वृद्धाचा वध केला होता आणि या पापातून मुक्त होण्यासाठी भगवान श्रीकृष्णाने संपूर्ण तीर्थ एक कुंडात बोलावले. त्या कुंडात स्नान केल्याने ते पापमुक्त झाले होते. मित्रांनो, जे लोक पाणी पित असलेल्या गायीला पळवतात ते घोर पापी मानले जातात आणि जे गायीला पाणी पाजतात असे लोक आपल्या पापांपासून मुक्त होतात आणि स्वर्ग प्राप्त करतात, तसेच श्रीमंत कुलात जन्म घेऊन सुख भोगतात. आराम करत असलेल्या गायीला कधीही त्रास देऊन उठवू नये. गायीला काठीने मारून किंवा पाणी टाकून उठवणे हे मनुष्याला पापी बनवते आणि पुढच्या जन्मात त्याला दरदर भटकावे लागते. शास्त्रांमध्ये सांगितले आहे की जे लोक गायीची सेवा करतात, त्यांना अन्न देतात आणि त्यांची चांगली देखभाल करतात, त्यांची सर्व इच्छापूर्ती होते. शास्त्रांमध्ये हेही सांगितले आहे की गोवंश म्हणजे गाय आणि बैल यांच्या पाठीवर बसू नये. त्यांच्या पाठीवर बसणे हे महापाप मानले जाते आणि असे लोक नरकाची यात्रा भोगतात.
एकमेव नंदी जो देवाच्या अंशातून उत्पन्न झाला आहे, महादेव आणि महादेवीचे वाहन बनले आहे, कारण नंदीने स्वतःच्या इच्छेने महादेवाचे वाहन होण्याचे स्वीकारले होते. शास्त्रांमध्ये गायीच्या दानाला खूप महत्त्व दिले गेले आहे, पण वृद्ध आणि आजारी गायीचे दान कधीही करू नये. कठोपनिषदात नचिकेताची कथा आहे, ज्यात नचिकेताने त्याच्या पित्याने वृद्ध गायीचे दान केल्याबद्दल आक्षेप घेतला होता. दूध देणारी आणि वासरासह गायीचे दान करणारे महान पुण्य प्राप्त करतात आणि स्वर्गात स्थान मिळवतात. मित्रांनो, सूर्य, चंद्र, मंगळ किंवा शुक्र यांची युती राहूशी असल्यास पितृदोष मानला जातो. सूर्याचा संबंध पित्याशी आणि मंगळाचा संबंध रक्ताशी असल्याने जर सूर्य शनी, राहू किंवा केतूसोबत युतीत असेल किंवा मंगळाची युती राहू किंवा केतूसोबत असेल तर पितृदोष निर्माण होतो. या दोषामुळे जीवन संघर्षमय होते. जर पितृदोष असेल तर गायीला दररोज किंवा एकादशी, पौर्णिमा, अमावस्या किंवा गोवर्धन पूजेच्या दिवशी भाकरी, गूळ आणि चारा खाऊ घालावे. याने पितृदोष शांत होतो. प्रत्येक मांगलिक कार्यात गोमाता किंवा तिच्याशी संबंधित गोष्टी जसे की गायीचे शेण, गोमूत्र, गायीचे दूध किंवा गायीच्या दुधापासून बनवलेले तूप नक्कीच समाविष्ट करा. यामुळे पुण्य प्राप्त होते. सनातन परंपरेनुसार ज्या घरात गाय असते त्या घरातील सर्व वास्तुदोष आपोआप दूर होतात. गायीच्या पाठीवरील कुबड ही बृहस्पतीचे प्रतिनिधित्व करते. त्यामुळे जर जन्मपत्रिकेत बृहस्पती नीच राशीत मकरमध्ये असेल किंवा अशुभ स्थितीत असेल आणि समोरून गाय आली तर तिला आपल्या उजव्या बाजूने जाऊ द्या. हा प्रवास यशस्वी होण्याचा संकेत आहे. तसेच प्रवासाला जाताना समोर गाय आल्यास किंवा गाय तिच्या वासराला दूध पाजताना दिसल्यास प्रवास यशस्वी होईल. गायीला दररोज ताजी भाकरी बनवा आणि ती भाकरी लगेचच गायीला खाऊ द्या. जर तुम्ही भाकरी तशीच ठेवलीत आणि ती दुसऱ्या दिवशी दिलीत तर ती भाकरी शिळी मानली जाईल. गायीला कधीही शिळी भाकरी देऊ नका, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि तुमचे कार्य सफल होत नाहीत. त्यामुळे तुमच्या घरात नेहमी दरिद्रता राहील आणि तुम्ही कोणतेही कार्य सुरू केल्यास त्यात अपयशच मिळेल. म्हणून प्रयत्न करा की गायीसाठी दररोज ताजी भाकरी बनवून खाऊ द्या आणि शिळी भाकरी गायीला देऊ नका. तसेच सडलेल्या किंवा कुजलेल्या वस्तू गायीला खाऊ देऊ नयेत. जर घरात एखादे फळ किंवा भाजी सडले असेल तर ते गायीला देऊ नका. असे केल्याने तुमच्या भाग्यात अडथळा येतो. याशिवाय पिठाच्या अकरा लोया बनवून त्यावर हळद लावून गायीला खाऊ द्या आणि प्रत्येक लोईबरोबर गोमातेच्या चरणांना स्पर्श करा. असे केल्याने तुमचे सर्व कार्य यशस्वी होतात आणि जीवनात आनंद येईल. एकदा सात वेळा गायीची परिक्रमा करा तर तुमचे सर्व कार्य यशस्वी होतील.
गाईला भाकरी देताना भाकरीवर हळद, मिश्री किंवा थोडे तूप लावू शकता. लक्षात ठेवा, गाईला कधीही कोरडी भाकरी देऊ नका, भाकरीसोबत काहीतरी असलेच पाहिजे, त्यामुळे शुभ फळांची प्राप्ती होते. मित्रांनो, हे उपाय लक्षात ठेवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अधिकाधिक तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. देवउठनी एकादशीच्या रात्री तुलसीमध्ये एक वस्त्र नक्की बांधा आणि देवउठनी एकादशीच्या दिवशी गोमातेकरिता एक विशेष वस्तू खाऊ द्या. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की जो भक्त सच्च्या मनाने, सच्च्या हृदयाने देवउठनी एकादशीच्या दिवशी हा उपाय करतो, त्याच्या घरात धन, समृद्धी, सुख आणि संपन्नतेचा वास होतो. सर्व मनोकामना पूर्ण होतात. मित्रांनो, जर तुम्ही आजचा हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर समजून घ्या की तुमचा दुर्भाग्य आज संपेल. जोही भाऊ बहीण हा व्हिडिओ सच्च्या मनाने माता राणीकरिता पाहतो, व्हिडिओला लाईक करतो, चॅनेल सबस्क्राईब करतो आणि कमेंट बॉक्समध्ये भगवान विष्णू की जय आणि माता लक्ष्मी की जय लिहितो, त्याच्या जीवनात कोणताही कष्ट, दुःख, राहू दोष किंवा पितृदोष राहत नाही. सर्व देवी देवतांची कृपा त्याच्या जीवनावर राहते. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सर्व माहिती एकामागोमाग एक देत जाऊ, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट सोडू नका. काही लोक व्हिडिओ तुकडे करून पाहतात आणि अशा व्यक्तींना जीवनात कधीच यश मिळत नाही, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. आता सर्वप्रथम आम्ही तुम्हाला देवउठनी एकादशीची तिथी आणि वेळ सांगतो, नंतर अन्य महत्त्वाची माहिती शेअर करू. तसेच देवउठनी एकादशीच्या दिवशी कोणती गोष्ट खायला हवी हेही सांगू. मित्रांनो, दरवर्षी कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीच्या दुसऱ्या दिवशी देवउठनी एकादशी साजरी केली जाते. यावर्षी बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी देवउठनी एकादशीचे व्रत ठेवले जाईल. या दिवशी हर्षण योग आणि सर्वार्थ सिद्धी योगचा संयोग तयार होत आहे. या योगामध्ये भगवान विष्णूची पूजा केल्यास साधकाला मनोइच्छित फळ प्राप्त होते. या काळात माता लक्ष्मीची पूजा करणे अधिक लाभकारी मानले जाते. दोघांची एकत्र पूजा केल्याने वैवाहिक जीवनात सुख आणि समृद्धीचा वास होतो. हिंदू धर्मात देवउठनी एकादशीला खूप खास मानले जाते, कारण या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागृत होतात. भगवान विष्णूच्या जागरणानंतर पुन्हा लग्न, साखरपुडा, मुंडन यासारखे मांगलिक कार्य सुरू होतात. याला देवोत्थान किंवा देवप्रबोधिनी एकादशी असेही म्हणतात. या दिवशी विष्णूंची पूजा संपूर्ण विधी विधानासह करावी, जेणेकरून ते प्रसन्न होतील. जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.